श्री स्वामी समर्थ. यावर्षी 3 ऑक्टोबर 2024 या दिवशी नवरात्राला सुरुवात आहे ती होत आहे. देवीची सर्वात प्रभावी सेवा म्हणजे दुर्गा सप्तशती पाठ. आपल्या जीवनातील समस्या, विवाह, संतती प्राप्ती, नोकरी, शत्रुपीडा, कुटुंबातील वादविवाद, घरातील वातावरण यासाठी ही सेवा अत्यंत प्रभावी सेवा आहे. ही सेवा आपल्या कुलस्वामिनीची प्रभावी सेवा आहे. कुलस्वामिनीची सेवा आपल्याकडून झाली नाही की ह्या समस्या आहेत त्या निर्माण होतात. नेहमी आपल्याला सेवा करणे हे शक्य होत नाही, म्हणून या नवरात्राच्या कालावधीमध्ये आपण पाठ जर केले तर कुलदेवीची ही अत्यंत उच्च कोटीची सेवा आहे ती आपण जर केली तर आपल्याला त्याचं पुण्य आहे ते मिळतं आणि देवीचा जो कृपाआशीर्वाद आहे तोही आपल्याला मिळतो.
दुर्गा सप्तशतीचे
तर हे पाठ आहे ते आपण कसे करायचे आहेत, हे पाठ कोणी करावे, एकूण किती पाठ करावे, रोज आपण किती पाठ वाचावे, कसे करावेत, ही जी संपूर्ण माहिती आहे ती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर हे पाठ केल्याने नवचंडीचे पुण्य हे आपल्याला कसे मिळते ही जी संपूर्ण माहिती आहे ती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ते मिळेल. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये आपल्या कुलस्वामिनीचं नाव नक्कीच लिहा. प्रथम आपण पाहूया की हे पाठ कोणी करू शकतं. तर हे पाठ स्त्री, पुरुष, मुले, मुली, अगदी विधवा स्त्रिया हे सर्वजण हे पाठ आहेत ते करू शकतात. आपल्या कुलदेवीची सेवा आपण सर्वजण करू शकतो. ही सेवा मनोभावे मनापासून करावी. हे पाठ केल्याने काय होते, या नवरात्रामध्ये देवी तत्व हे हजार पटीने जागृत झालेले असते. त्यामुळे हे पाठ या काळात केल्याने देवी मातेचे संरक्षण जे कवच आहे ते आपल्या कुटुंबाभोवती निर्माण आहे ते होते. ती सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरामध्ये वास करत असते. देवी माता सर्व संकटांपासून आपल्या कुटुंबाचं रक्षण करते स्वतः. त्यामुळे आपण हे जे पाठ आहेत ते जरूर या नवरात्रामध्ये करावेत. संकल्पयुक्त जर पाठ आपण केले तर आपली मनोकामना आहे ती लवकरात लवकर पूर्ण होते. त्यामुळे आपण संकल्पयुक्त पाठ करण्याचा प्रयत्न आहे तो नक्कीच करावा. नवरात्रामध्ये एकूण किती पाठ करावे ते आता आपण पाहावे. या नवरात्रामध्ये आपण 1, 3, 9, 14 असे आहेत ते पाठ आपण करू शकतो. 14 पाठ जर या 9 दिवसात आपण केले तर आपल्याला नवचंडी केलेल्याचं जे फळ आहे ते आपल्याला मिळतं. आपल्या सर्वांना माहीत आहे, जेव्हा आपण घराची वास्तुशांती करतो तेव्हा नवचंडीही केली जाते. नवचंडी केल्याने काय होतं, वास्तुदोष दूर होतात, त्याचबरोबर आपल्या कुंडलीतील जे ग्रहदोष आहेत तेही दूर होतात.
दुर्गा सप्तशतीचा एक पाठ म्हणजे नक्की आपल्याला किती वाचन करायचं आहे ते आता आपण पाहूया. दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये एकूण 13 अध्याय आहेत. हे 13 अध्याय वाचायचे आहेत, पण त्याबरोबर आपल्याला काही जी या ग्रंथामध्ये दिलेली जी स्तोत्र आहेत त्याचंही आपल्याला वाचन आहे ते करायचे आहे. म्हणजेच आपला जो एक संपूर्ण पाठ आहे तो होतो. तर ते आपल्याला स्तोत्र कोणती वाचायचे आहेत ते आता आपण पाहूया. आपल्याकडे जर दिंडोरी प्रणित ग्रंथ असेल किंवा आपल्याकडे दुसरा कोणताही दुर्गा सप्तशतीचा जो ग्रंथ असेल तर त्यामध्ये ही जी स्तोत्र आहेत तीही आपल्याला त्या सर्व ग्रंथामध्ये दिलेली आहेत. तर त्यामधील आपल्याला देव्या कवचपासून देव्या अपराध क्षमामापन स्तोत्रापर्यंत आपल्याला वाचन आहे ते करायचं आहे. म्हणजेच आपल्याला यातील कोणती स्तोत्र वाचायचे आहेत, देव्या कवचमपासून आपल्याला सुरुवात आहे ते करायचे आहे. यानंतर अर्गला स्तोत्र वाचन करायचं आहे. यानंतर अथ किलकम स्तोत्रम वाचायचं आहे. रात्री सूक्त हे वाचन झाल्यानंतर आपल्याला 1 ते 13 अध्याय आहेत याचं पठण आहे ते करायचं आहे. आणि 13 अध्याय झाल्यानंतर आपल्याला एक माळ आहे ती मंत्रजप आहे तो नवार्णव मंत्राचा आहे तो आपल्याला करायचा आहे. यानंतर आपल्याला तंत्रयुक्त देवी सूक्त जे स्तोत्र आहे त्याचं वाचन करायचं आहे. यानंतर दानिधिक रहस्य याचं वाचन करायचं आहे. वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य आणि सगळ्यात शेवटी दिव्य अपराध क्षमामापन स्तोत्र हे आपल्याला संपूर्ण वाचन करायचं आहे. म्हणजेच आपला संपूर्ण एक पाठ आहे तो आपला पूर्ण होतो. संपूर्ण एक पाठ करण्यासाठी आपल्याला किती वेळ लागतो? तर संपूर्ण एक पाठ करण्यासाठी आपल्याला 1 तास ते 1.5 तास एवढा वेळ आहे तो आपल्याला लागतो. जे अधिगर वाचन म्हणजे ज्यांनी अधिगर वाचन केलेलं आहे त्यांना 1 तास लागतो आणि जे नव्याने वाचन करणार आहेत त्यांना 1.5 तास हा एवढा कालावधी लागतो. आता आपण रोज एकूण किती पाठ करू शकतो ते आता पाहूया. आपण जर रोज एक जर पाठ जर केला तर आपले एकूण 9 दिवसामध्ये 9 पाठ आहेत ते पूर्ण होतील. पण आपल्याला जर 14 पाठ करण्याची इच्छा जर असेल म्हणजेच नवचंडी पूर्ण करण्याची इच्छा असेल आणि शक्यतो करून आपण नवचंडी करण्याचा प्रयत्न आहे तो सर्व महिलांनी किंवा पुरुषांनी जरी केला तरी चालेल, कारण नवचंडी केलेल्याचं फळ आहे ते आपल्याला खूप जास्त पटीनं म्हणजे आहे ते मिळणार आहे. कारण आपल्याला या नवरात्रामध्ये नवचंडी करण्याचा हा योग आहे तो आलेला आहे. या नवरात्रामध्ये देवी तत्व हे अधिक जास्त पटीनं जागृत असतं, त्यामुळे आपण नवचंडी करण्याचा प्रयत्न आहे तो जरूर करावा. तर नवचंडी आपल्याला पाठ करण्यासाठी आपल्याला या 9 दिवसात या 14 पाठांचं वाचन आहे ते कसं करायचं आहे आणि रोज किती पाठ वाचायचे आहेत त्यात आपण पाहूया. तर आपण नवचंडी म्हणजे 14 पाठ करण्यासाठी आपण रोज रोज किती पाठ करावे? तर पहिल्या 5 दिवस आपण 2-2 पाठ आहेत त्याचं वाचन करायचं आहे आणि नंतर राहिलेल्या 4 दिवस आपण 4 पाठ करायचे आहेत, म्हणजे रोज एक एक पाठ करायचा आहे. आपण असं संपूर्ण 9 दिवसात 14 पाठ आहेत ते वाचन आहे ते करू शकतो. मी ही दरवर्षी 14 पाठाचं वाचन आहे ते या नवरात्रामध्ये करते. यावर्षीही मी करणार आहे. नवरात्रामध्ये आपल्याला कुलदेवीची सेवा करण्यासाठी अतिशय सुवर्ण संधी साधून आलेली आहे. त्यामुळे या आपण जी संधी आहे त्या संधीचा नक्कीच उपयोग आहे तो आपण करून घ्यावा. कोणाचा मासिक धर्म जर जवळ आलेला असेल तर आपण आपली इच्छा आहे ही सेवा करण्याची की दुर्गा सप्तशती पाठाचं वाचन आहे ते करायचं आहे, तर आपण कसं करायचं आहे. आता हे आपण पाठ करताना आपण संकल्पयुक्त करायचं आहे, कारण आपण मगाशीच पाहिलेलं आहे संकल्पयुक्त केलं तर आपलं जी मनोकामना आहे ती पूर्ण होते आणि आपल्याला लवकरात लवकर फळ आहे ते मिळतं. तर आपण संकल्पयुक्त करू शकता, पण आपण संकल्प करताना आपण असं बोलायचं आहे की जे पाठ आहे ते पाठाची संख्या आहे ती बोलायची नाही, आपण यथाशक्तीनुसार असं म्हणायचं आहे. म्हणजे आपले की जेवढे पाठ होतील तेवढे होतील असा आपण याचा अर्थ आहे तसा होतो, म्हणून आपण यथाशक्तीनुसार असं आहे ते म्हणायचं आहे आणि ही सेवा आहे ते आपण नक्कीच करायची आहे. आता यासाठी नियम काय आहेत, तर यासाठी नियम काय आहेत ते आपण पाहूया. आपल्याला ह्या पाठाचं वाचन करताना साडी नेसूनच, बांगड्या घालून आणि डोक्यावरती पदर घेऊनच आपल्याला ही सेवा आहे ती करायची आहे. सेवा करताना आपल्याला काळे कपडे आहेत ती घालायची नाहीत. त्याचबरोबर ब्रह्मचारी आहे ते आपल्याला या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला पाळायचं आहे. हे पारायण करताना आपल्याला एका बैठकीतच हे पारायण आहे ते पूर्ण करायचं आहे. काही कारणास्तव आपल्याला उठावं लागलं तर आपण हातपाय धुवायचे आहे आणि नंतरच करण्यासाठी आपल्याला बसायचं आहे. या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्या घरामध्ये गोमूत्र आहे ते आपल्याला शिंपडायचं आहे. ही सेवा आपण दिवसभरामध्ये कधीही करू शकतो. फक्त दुपारी 12 ते 12:30 या कालावधीमध्ये आपल्याला ही सेवा आहे ती करायची नाही. ही सेवा आपण आपल्या घटाच्या समोर आहे ती बसून करायची आहे. घट नसेल तर अखंड दिवा प्रज्वलित केला असेल तिथे बसून करायची आहे आणि तेही जरी नसेल आपण केलं तरी आपण आपल्या देवघराच्या समोर बसून आहे ती करायची आहे. जो आपला ग्रंथ आहे त्याचं आपण पूजन आहे ते करून या सेवेला आहे ती सुरुवात आहे ते आपण करायची आहे. 9 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला घरात शांतता आहे ती पाळायची आहे. अशा पद्धतीने आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ आहेत ते आपण या नवरात्रामध्ये करायचे आहेत. श्री स्वामी समर्थ.